दत्त जयंतीनिमित्त पाचोरा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या हस्ते पूजा अर्चना करून भक्तिमय वातावरणात श्री दत्त आरतीचा भक्तिमय सोहळा आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी व पोलीस कर्मचारी मोठ्या श्रद्धेने सहभागी झाले होते. सायंकाळी सात वाजता पोलीस स्टेशन प्रांगणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वारकरी शिक्षण संस्थेतील बालगोपाल, पत्रकार बांधव, पोलीस स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता.
काके जोडे पुढे श्वान. ओ काके जोडे पुढे श्वान. ओ काके जोडे पुढे श्वान. काके जोडे पुढे श्वान, नित्य जाणवीचे स्नान, नित्य जाणवीचे स्नान, नित्य जाणवीचे स्नान.
काके जोडे पुढे श्वान, नित्य जाणवीचे स्नान, नित्य जाणवीचे स्नान, नित्य जाणवीचे स्नान.
मंत्र म्हणा आता तो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.